बाजारातून कैऱ्या घेतल्यात. आमच्या शंभर एक अशा डोकऱ्यावर घेतलाय, टकोऱ्यावर. गटोडं पिशवीतले वजं झालं म्हणून डोक्यावर घेतलेत कैऱ्याचं वजन. कैऱ्या घरी आता 4 किलोच्या कैऱ्या आहेत. आता ही मी स्वच्छ पुसून घेणार आहेत, कारण धुवायच्या नाही आहेत. धुतल्यावर लोणचं खराब होते, पाणी सुटते त्याला. त्याच्यामुळे आता मी स्वच्छ फडक्याने असं तर बघा हे पुसून घेतलं मी, सगळं पुसून घेणार आहे आणि याला हळद मीठ लावून ठेवणार आहे. आता काल कैऱ्या आणलेल्या मी सुकून रात्र पुसून स्वच्छ रात्रभर सुकाय घातल्या होत्या. आता इथं त्याला हळद आणि मीठ लावून, खडा मीठ आहे, हळद आणि मीठ लावून ठेवणार आहे भरणीत भरून. तर बघा आता लावलं ह्याला सगळ्याला हळद आणि मीठ. आता ह्याला असंच झाकण लावून ठेवायचं. तर मी ह्याला झाकण नाही लावणार, ह्याला जाम असं फडकं बांधणार आहे. झाकण लावल्यावर त्याला हे होत नाही, हवा जात नाही. फडकं असं वरी सुती फडकं असं स्वच्छ बांधलं ना त्याला मस्त असं पाणी सुटतं आतून, मग ते पाणी ओतून काढायचं. मी तुम्ही रेसिपी बघणारच आहे पूर्ण. तर ठेवते लावून मी ह्याला आता झाकण. डेरा असतो, डेरा माझ्याकडं नाही आहे, ही भरणीच आहे आमच्या नंदेने दिलेली मला गेल्या वर्षी लोणच्यासाठीच. तर मी आता ह्याच्यातच ठेवते. बघूया कसं होतं आहे लोणचं. गेल्या वर्षीचं पण खूप छान झालं होतं. असं खालवर करायचं, खालचं वरी आणि वरचं खाली झालं. हे बघा असं मीठ लावलेलं होतं ह्याला, हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं मी. वास तर मस्त येते, पण आता ह्याच्यात काय मसाला अजून मी काय घातलेला नाही तर कुठलंच, फक्त हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. तर ही लाल लोणचं करणार आहे मी आपलं. आणि आपल्या गावाकडचा खार जो असतो का तो पण 1 किलोचा अगर 2 किलोचा करणार आहे, कारण मला तो जमत नाही बरं का, पण मला बघून मला शिकायचं आहे तसा, त्याच्यामुळे मग तो पण बनवणार आहे 1-2 किलोचा. तर ह्याला आज पण असं बांधून ठेवते. तर शंभूला ह्यातली एक फोड खायची. तर ह्याला आज पण असं बांधून ठेवते. आणि आता ह्याला उद्याच्याला डायरेक्ट काढते आणि ह्याच्यात मसाला बिसाला तेल बिल काय असते ती काय काय तुम्ही व्हिडिओ बघाच पुढं कळेल तुम्हाला. तर ठेवते मी आता ह्याला बांधून अजून. ठेव बाळा करकट. 2-4 दिवस मी असं हळद मीठ लावून मुराय ठेवलं होतं. आता रात्री तेल कडवले अर्धा किलो, अर्धा किलोच्या वरी कडवले, खळाखळा उकळले चांगलं. त्याच्यात हे आता मोहरीची डाळ आणि मसाला, लोणच्याचा मसाला टाकून घेणार आहे. 1 किलोला 1 पुडी आहे, तर मी जास्त नाही, आपल्या 2 किलो आणलेत. तर आता ह्याच्यात टाकते मी, घमेला घेते कालवायला. घे बरं बाळा घमेला.
ब्रेड.
करणं चालू केलं का? तर बघा ह्यातलं पाणी असं ओतून काढायचं. किती पाणी सुटलं हे, लईच पाणी. अजून घे बाय ताट आहे बाय, लई भरलं कडे. बघा नुसत्या अंगच्या पाण्यातच मी काय असलं पाणी तर होतच नाही ते होत. दुसरं काहीतरी दे बरं.
श्रीमंताच्या घरातल्या आंबरस झाला.
चालेल.
मग
तर बघा लोणच्यातलं एवढं पाणी निघाले. काय कमाल आहे लोणच्यात इतकं पाणी. म्हणजे मी असं तर पाणी काय ओतत नाहीत, फक्त हळद आणि मीठ लावलेलं एवढं पाणी निघले, पावशेर पाणी निघले त्याच्यात. आता अजून किती निघते काय माहिती. मी म्हणलं असेल कपभर पाणी निघल. सगळं कोरडं करायचं हे पाणी ओतून. देवाची करणी नारळात पाणी ह्यालाच म्हणतात. ह्याच्यात ओतून घेते. ते झारे घे स्वच्छ. ह्याच्यात एकदम असं खरकटं विरकटं काय जाऊ द्यायचं नाही, किंवा ओलं पाण्याचं पण जाऊ द्यायचं नाही दुसऱ्या वेगळ्या पाण्याचं. तर बघा 4 किलोचं लोणचं एवढं एवढं झाले. आता हे रात्री तेल उकळलेलं आणि हा मसाला ह्याच्यात टाकून घेते मी. तर बघा मेथीचे दाणं पण मी भाजून घेतलेले आहेत, मस्त खमंग असा वास येतोय. थोडे मेथीचे दाणे टाकायचे त्याच्यात, भाजून वाटायचे. लालसर गव्हाळा असा कलर आलेला आहे. कुटून घेते मिक्सरमध्ये. तर बघा मेथी दाणं पण असं मी बारीक करून घेतलेले आहेत, काय बारीक झालं नाहीत अजून, ह्याला बारीक करावं लागतं. तर आत्ता झाला असेल बारीक.
दूध.
एकदम बारीक पीठ झाले असं आणि हे असंच होऊ द्यावं लागतं, एकदम बारीक पीठ. तरी जरा ठोसर आहे बरं का, पण ठीक आहे, डाळीसारखं आहे, असंच लागतं. लई ठोसर पण नाही, म्हणजे असं आपला रवा असतो त्या रव्यापेक्षा पण बारीक आहे, असंच असतं. आणि थोडंसं हे गरम आहे, तर थोडंसं मी 5 ते 10 मिनटं थांबते. एवढा आटाच करायचा आणि वाया जायचं, गरम गरम नको टाकायला. तर हे बघा मी इथं मसाला कालवलेले आहेत. मसाला कोणचा आपला लाल मसाला करायचा, त्याच्यामुळे मी लसूण हे नाही टाकत ह्याच्यात, मला लसूण म्हणजे आवडत नाही, तर मी पिवळं करणार आहे लसणाचं. हिंग नाही टाकत मी, हिंग आम्हाला आवडत नाही. आणि मेन म्हणजे आपल्या ह्या मसाला जो असतो का, ह्या मसाल्यात हिंग असतं. तर हे मसाला 1-2 पुड्या टाकलेले आहेत आणि मोहरीची डाळ आणि तेल अर्धा किलो. तर चला मी हात न घालता ह्याच्यात हाताने ना कालवल्यावर परत खराब बिराब व्हायचं. तसं तर माझं वर्षभर लोणचं खराब होत नाहीच आहे. आणि एक माझी मैत्रीण आहे, ते मला खास मला म्हणली होती की लोणच्याचा व्हिडिओ टाक, लोणच्याची रेसिपी टाका आणि आपलं काळं तिखट जे असतं का त्याची रेसिपी टाका, म्हणून मी टाकायला लागले. आणि ते जरी नसते म्हणले तरी मी टाकणारच होते, तसं काही नाही. तर बघा माझं लोणचं म्हणजे वर्षभर काय होत नाही माझ्या लोणच्याला, आहे असं लोणचं राहतं. खारी अगोदर आपलं ते हे आहे का, काय म्हणतात त्याला, फोडी ज्या आहेत का, इतक्या छान मुरलेल्या होत्या ना, 2 ते 3 दिवस मी मुरू घातल्या होत्या. तर आता हे मी हलवून घेते नीट व्यवस्थित सगळं. गेल्यावर म्हणजे काय काय बाया काय करतात, आज हळद मीठ लावून ठेवलं का लगे उद्या आज संध्याकाळ ठेवतात, लगे उद्या सकाळ काढतात. तर तसं बी चालतं, तसं काय विषय नाही. पण मी काय करत असते, आज हळद मीठ लावून ठेवलं का 1 2 3 दिवस तरी मुरू देते, 3-4 दिवस मुरू देते आणि मग 3-4 दिवसांनी नंतर काढायचं. मग इतक्या खमंग त्यात हळद मीठ असं आतमध्ये मुरतं ना, एकदम असं मस्त लागतं. आणि मग त्यात हे मसाला टाकून मिक्स करायचं. तर एवढं पाणी निघलं, मला चकित वाटायला लागलं, एवढं आश्चर्य की इतकं कसं काय पाणी निघलं असं हळदी मिठाचं नुसतं कैरीला.
पिवळं करायचं. पिवळं.
पिवळं नंतर करू, त्यात लसूण बिसून टाकून असतं ते पिवळं 2 किलोचं करू नंतर. तर चला मी आता हे गार झाले का, झाले गार, तर हे टाकून घेते मी मेथी दाणा.
ह्याने काय होतं, खराब होत नाही लोणचं आणि हे आपल्याला खायला पण चांगलं असतं आणि चवीला पण अजून जरा त्याला एकदम मस्त असं चव येते. तर बघा, करून बघा. अजून काय लोणच्याचे दिवस गेले नाहीत, कैरी आहेत बाजारात. मी अजून पण आणणार आहे, अजून 2 किलोचे आणणार आहे आणि मग त्याचं पिवळं लोणचं करणार आहे. कसं होतं ना, एका दिवस कटाळा आला, वरण भात, कधी लाईटच नसली, कधी भाकरी केल्या नुसत्या तर आपल्या लोणच्याबरोबर खाता येते. कधी नुसता भातच केला तर लोणच्याबरोबर खाता येतं. म्हणजे कधी आजारी असलं, कधी कटाळा आला कालवणाचा तर हे करता येतं, म्हणजे लोणच्याबरोबर खाता येतं. त्याच्यामुळं काय टेन्शन नाही, करून ठेवायचं आपलं. गेल्या वर्षी मी 5 किलो केलं होतं, यावेळेस 4 किलो. म्हणलं पिवळं 2 किलोचं करावं. तर ठीक आहे, मी चला हलवून घेते नीट, मला काय एका हाताने हे हलवता येई नाही. तर आता हे ठेवायचं ह्याच्यात भरून. गेल्या वेळेस 1 किलो जास्त होतं, त्याच्यामुळे फुल भरणी भरली होती. गम्याला निम्मं तेल, निम्मा मसाला, तितकाला जवळजवळ चमच्याभर वाया जातं, त्याच्यामुळं असं करून घ्यायचं, फुकट नाही आलेलं तेल मसाला एवढा वाया नाही जाऊ द्यायचा. आणि काय होतंय ना, हाताने खरडून घेता येत नाही, हात घालायचा नाही. हे असं बघा खरडून घेतलंय मी. तर आता ह्याला झाकण लावून ठेवते मी. खरं तर मटक्यात घालतात बरं का, पण माझ्याकडे मटका नाही आणि भरणीत पण राहतं चांगलं. आमच्या नंदबाईंनी मला दिलेली गेल्या वर्षी भरणी, तर मी गेल्या वर्षी पण ह्याच्यातच घातलं होतं. चांगलं राहते, असं काही नाही की मटक्यातच घाला म्हणून. आपल्याकडे जी भांडं अवेलेबल असेल त्याच्यात घालू शकताय आपण. तर आता ह्याला ठेवते. आता ह्याला खायला सुरुवात आताच लवकर नाही करायची, अजून 1-2 दिवसांनी, म्हणजे उद्या सकाळ असं 2 दिवस हलवून ठेवायचं, जरा खालवर खालवर करायचं चमच्याने. माझ्याकडे हा चमचा असतो, मी ह्याने खालवर करत असते, कारण तेल बिल आपलं सुटतं मधून. मग 2-3 दिवस हलवायचं, खालवर करायचं, मग 2-3 दिवसांनी खायला चालू करायचं, 8 दिवसांनी. म्हणजे मसालाही चांगला आपला त्याच्यात मुरतो. तर ही मी आता हे असं ठेवून टाकते. चला चला. हां.